शेती खालोखाल असलेला सगळ्यात महत्त्वाचा वस्त्रोद्योग विभाग असेल किंवा गावागावामध्ये पसरलेला उद्योग विभाग असेल, या उद्योगाच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये जी प्रचंड अशा पद्धतीची औद्योगिक क्रांती महाराष्ट्रामध्ये झाली अध्यक्ष महाराज, ती फक्त कॉर्पोरेट क्षेत्रापुरती मर्यादित असता कामा नये. ती फक्त एन आर आयची इन्व्हेस्टमेंट इथं आणायला, फॉरेन इन्व्हेस्टमेंट कशी आणायची यासाठी ती मर्यादित असता कामा नये. त्या उद्योगामध्ये आपला स्थानिक उद्योजक कसं बनवता येईल याला प्राधान्य द्यायला पाहिजे आणि ते जर राज्य सरकारनं जर ठरवलं तर होऊ शकतं. अध्यक्ष महाराज, दोन हजार चारला माझ्याकडे वस्त्रोद्योग मंत्रिपदाची जबाबदारी होती. त्यावेळी आम्ही काही योजना राज्यातल्या उद्योजकांच्यासाठी दिल्या. त्याचा फायदा असा झाला की राज्यात हजारो कोट्याधीश आम्ही तयार केले त्या योजनेच्या माध्यमातून आणि वेळच्या वेळी ते फायदे त्या उद्योगाला द्यायचे. या उद्योगातलं सगळ्यात मोठं गमक काय असेल तर त्यांना जो बेनिफिट द्यायचा आहे, त्यांना जो लाभ द्यायचा आहे तो वेळच्या वेळी आम्ही देणार आहे की नाही याला जास्त महत्व आहे. आणि ते जर त्यांना मिळाले तर आपला उद्योजक अतिशय वेगानं पुढे गेल्याशिवाय राहणार नाही आणि भूमिपुत्राला मोठं करायचं, त्याला उद्योजक बनवण्याचं काम या राज्यामध्ये एक आदर्श पद्धतीने उभं राहिल्याशिवाय राहत नाही. साहेब, देशातल्या सन्माननीय पंतप्रधानांच्या माध्यमातून मेक इन इंडियाचं असेल, मेक इन महाराष्ट्र का करत नाही? महाराष्ट्रातल्या उद्योजकाला मोठं करायसाठी आपण का प्रयत्न करत नाही? महिलांना उद्योजक बनवायसाठी वेगळ्या योजना आपण का देत नाही? साहेब, आम्ही केलं. इचलकरंजीमध्ये गारमेंट ट्रेनिंग सेंटर पासून सुरुवात केली. साडेचार पाच हजार महिलांना आम्ही स्टॅपेंड देऊन ट्रेनिंग दिलं.
थांब रे बाबा.
आज पंधरा हजार महिला माझ्या गावात गारमेंटमध्ये काम करतात.
आहे चौथा नंबर आहे.
हे शक्य आहे अध्यक्ष महाराज.
दोन दुसरा आहे, सुरू आहे, दुसरा आहे, दुसरा आहे.
याच्यासाठी राज्य सरकारची इच्छाशक्ती लागते, त्यासाठी आवश्यक ते मदत करायच्या संबंधीचा त्या पद्धतीनं नियोजन लागतं.
बबनराव लो बबनराव लोणीकर आहेत, नंतर मग तुम्ही लवकर लागेल. दोन
अध्यक्ष महाराज, काही दिवसाच्या पूर्वी गुजरात आणि महाराष्ट्र आपण तुलना करतो. गुजरात राज्यानं नवीन त्यांची इंडस्ट्रियल पॉलिसी आणली, त्याच्यामध्ये तीस टक्के पॅकेज इन्सेंटिव्हचा डायरेक्ट लाभ त्यांनी उद्योगाला द्यायच्या संबंधीचा निर्णय झाला. आम्ही का आणत नाही आमच्या राज्यामध्ये? पॅकेज इन्सेंटिव्ह आम्ही देत होतो ते बंद केलंय. आमच्या राज्यामध्ये आम्ही पॅकेज इन्सेंटिव्हच्या योजना राबवायला पाहिजे ही आग्रही भूमिका आम्ही घेतली होती. त्या पद्धतीने आम्ही उद्योगाला देत होतो, ते बंद करण्याचं काम झालंय, ते परत चालू व्हायला पाहिजे. आणि आपणही मग तिथं व्याजामध्ये सवलत देण्याचं काम. आणि सगळ्यात महत्वाचं सर की सन्माननीय अध्यक्ष महाराज की एम एस एम ई याला फार प्राधान्य द्यायला पाहिजे. केवळ मोठे उद्योग, कॉर्पोरेट उद्योग आणि आंतरराष्ट्रीय उद्योग आणणे ह्याच्या मागे लागून प्रगती होणार नाही.
प्रगती राज्यात व्हायची असेल तर तळागाळातल्या सामान्य आणि खऱ्या अर्थानं ज्याला ट्रेनिंग नाही, जो कुशल नाही, अशा अकुशल कामगाराला काम देण्याचं काम फक्त आणि फक्त आपल्या राज्यात नव्हे देशात सगळ्या ठिकाणी लहान उद्योग करू शकतात, एम एस एम ई मधले उद्योग करू शकतात, त्याला प्राधान्य द्यायला पाहिजे. यासाठी आपल्याला काय करता येईल ते करायला पाहिजे अशी माझी विनंती आहे. साहेब, दुसरा एक विषय आहे, इथं ऊर्जेच्या निमित्तानं आज इथं तोही विषय आहे आणि ऊर्जामध्ये जे काही सबसिडी द्यायच्या संबंधीचं धोरण राज्य सरकारनं स्वीकारलं ते ज्या त्यावेळी आपण का स्वीकारत नाही आणि देत नाही? मी मगाशी म्हणालो तसं केवळ घोषणा करून उद्योग कधी वाढणार नाही, त्याला लाभ होणार नाही.